गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. करूया गजर गजर मतदानाचा, करूया गजर गजर मतदानाचा, करूया गजर, करूया गजर करूया गजर गजर लोकशाहीचा, गजर लोकशाहीचा शाहीचा शाहीचा गजर, लोकशाहीचा शाहीचा शाहीचा गजर, करूया गजर गजर मतदानाचा, करूया गजर गजर लोकशाहीचा. भाविक हो, बघा ना आता किती भारी हा लोकशाहीचा निवडणूक हा एक सणच आलाय की नाही. जसा हिंदू धर्मामध्ये दिवाळी दसरा हा सण साजरा केला जातो, मुस्लिम धर्मामध्ये जसा सण साजरा केला जातो, ख्रिश्चन धर्मामध्ये जसा सण साजरा केला जातो, अगदी त्याचप्रमाणे या लोकशाहीमध्ये निवडणूक हा सुद्धा एक सणच साजरा केला जात आहे. लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. एक लोकशाहीच्या माध्यमातून आपण गावचा कारभार चालवण्यासाठी सरपंच निवडतोय, एक लोकशाहीच्या माध्यमातून आपण तालुक्याचा कारभार चालवण्यासाठी आमदार निवडतोय, राज्याचा कारभार चालवण्यासाठी मुख्यमंत्री निवडतोय, तर देशाचा कारभार चालवण्यासाठी पंतप्रधानही निवडतोय. या मतदानाच्या हक्कातून आपण त्या लोकप्रतिनिधीला राजा बनवत असतो तो, आणि तो राजा या गावाचा, या तालुक्याचा, या राज्याचा, या देशाचं नेतृत्व करीत असतो. प्रजेचं रक्षण करण्यासाठी जसा राजा असायचा ना, अगदी त्याचप्रमाणे आपणही आपल्या देशामध्ये लोकशाही मार्फत राजाच निवडून देत असतो. मग लोकशाही आपल्याला गरजेची आहे की नाही? लोकशाहीची आपल्याला गरज आहे की नाही? मग ही जर का टिकवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे? आपण फक्त मतदान केंद्रावरती जाऊन मतदान केलं पाहिजे. हेच सर्वात मोठं काम आहे जे आपण लोकशाहीसाठी केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल माझ्या एका मताने काय होईल? तुमच्या एका मताने खूप काही होईल. सांगू का, 1976 मध्ये अमेरिकेमध्ये फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा ही राष्ट्रभाषा बनली. 2008 मध्ये CP Joshi फक्त एका मताने हरले आणि त्यांचा आणि गंमत म्हणजे त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकला नव्हता. 1923 मध्ये हिटलर हा नाझी पार्टीचा प्रमुख झाला, फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे. आणि तेव्हापासून हिटलर युगाची सुरुवात झाली. आणि तुम्ही म्हणता माझ्या एका मताने काय होईल? मग करणार ना मतदान, जायचं ना मतदान करायला. मतदान करा तुम्ही, मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. आया बायांना तुम्ही मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. आजोबा पंजोबा तुम्ही मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. जर आपण लोकशाहीमध्ये जी निवडणूक घेण्यात येत आहे ती जर आपण त्यामध्ये जर आपण मतदान केलं नाही तर आपल्या देशाचा विकास नाही, प्रगती नाही, तर अधोगती होईल. कारण योग्य नेता निवडला जाणार नाही आणि त्यामुळे सर्व लोकशाही सुद्धा बळकट राहणार नाही. मग करणार ना तुम्ही मतदान, करायचं ना मतदान. मतदान करा तुम्ही, मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. योग्य नेता निवडण्यासाठी मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. या भारतामध्ये लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेकांनी इंग्रजांशी दोन हात केले. ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्यासाठी तुम्ही एक मतदान सुद्धा नाही करू शकत. त्यांना जर आदरांजली व्हायची असेल तर ती फक्त एकच आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त मतदान करा, हीच त्यांना आदरांजली असेल. मग करणार ना मतदान, जायचं ना मतदान करायला, करणार ना मतदान. मग मतदान करा तुम्ही, मतदान करा, मतदान करा तुम्ही, मतदान करा. असेच एक संत परंपरेमधील संत म्हणतात की जागा हो, जागा हो मानवा, ठेपली उन वेळ, कुरळ होऊन येतोय आपला आपला काळ, आपला काळ. म्हणजे हे संत असं का म्हणतात, तर ते म्हणतात की जागा हो मानवा म्हणजे तुम्ही जागे व्हा की मतदान करा. तुम्ही जर मतदान केलं नाही तर ते म्हणतात की ठेप क्रूर होऊन येतोय आपला काळ, म्हणजे रुळवून येतोय आपला काळ. याचा आपल्या भाषेत अर्थ घ्यायचा तर आपल्या देशाची तालुक्याची गावाची प्रगती नाही तर अधोगती होईल, म्हणून आपण मतदान केलेच पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्याला आपलं हित कळालं, आपले हिता जो असे जागता, म्हणजे ज्याला आपलं हित कळालं, ज्याला आपलं हित कशात हे जाणलं त्यांनी, तर संत तुकाराम महाराज त्यांच्या आईवडिलांना धन्यता देतात. तर संत तुकाराम महाराज असं का म्हणतात? तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये एक सर्वश्रेष्ठ नेता, जनतेला सुखी ठेवणारा एक राजा तयार करण्यासाठी जनतेला उपदेश केला होता, ते म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. माझाच एक राजा आपल्याला पाहिजे की नाही? जनतेला सुखी ठेवणारा एक राजा पाहिजे की नाही? मग आपण काय केलं पाहिजे? तर मतदान केलं पाहिजे. मग करणार ना मतदान? जायचं ना मतदान करायला? चला रे गड्यांनो जाऊ मतदानाला, चला रे गड्यांनो जाऊ मतदानाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला. चला दादा चला भाऊ जाऊ मतदानाला, चला दादा चला भाऊ जाऊ मतदानाला, मतदानाला घडवूया देशाला, मतदानाला घडवूया देशाला. ऐका रे दादांनो, ऐका रे गड्यांनो, ऐका रे दादांनो, ऐका रे गड्यांनो, 5 वर्षांनी येतो हाच सण राजांनो, 5 वर्षांनी येतो हाच सण राजांनो, हाच सण राजांनो, मतदार भावांनो, मतदानाला लोकशाहीच्या सणाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला. चल ग ताई, चल ग माई, चल ग माझ्या आई, बळकट करण्यासाठी गया देशाची लोकशाही, देशाची लोकशाही, या देशाची लोकशाही. मतदानाला लोकशाहीच्या सणाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला. हात जोडून विनवितो प्रतिक तुम्हाला, हात जोडून विनवितो प्रतिक तुम्हाला. माझ्या सोबत आहे माझे गुरु साक्षीला, माझ्या सोबत आहे माझे गुरु साक्षीला. मतदानाच्या हक्काने घडवूया देशाला, मतदानाच्या हक्काने घडवूया देशाला. मतदानाला लोकशाहीच्या सणाला, मतदानाला लोकशाहीच्या सणाला. पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती की आपण कृपया मतदान करा, कारण एका मतदानाचं महत्व किती आहे हे तर आपल्याला कळालेच आहे. त्यामुळे मी थोड्याच वेळात एक गीत सादर करून माझे सेवेला पूर्णविराम देत आहे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, त्या मरण द्यावया स्फुरण फुले पाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. अशा या देशाच्या चरणी, आपल्या सर्वांच्या चरणी, माझ्या गुरुदेवांच्या चरणी, सर्वांच्या चरणी मी सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.